हाय मित्रांनो, तर स्वागत तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तर कशा आहात तुम्ही? मजेत ना? तर तुम्ही थंबनेलवरनं बघितलाच असाल, तर आपण चाललो एकविरेला. तर खूप दिवसापासून जायचं होतं, त्यामुळे राहून जात, म्हणजे काही ना काही कारणं येत होती, त्यामुळे राहून जात होतं जायचं. आणि हा प्लॅन झाला होता आधीच, कारण की मी म्हणजे 2 दिवसासाठी गावी जाऊन येणं म्हणजे पॉसिबल नाही आहे. त्यामुळे बोललो का इथल्या इथेच कुठेतरी जाऊ. पण मला गणपतीला जायचं होतं, ते ब्लॉग बघायला भेटले असते, पण सुट्टी नव्हती, त्यामुळे नाही गेलो. आणि आता सूरजला कॉल केला होता, तर तो बोलला का मी फ्रेश वगैरे होतो आणि 10 मिनिटात येतो. तर त्याच्यानंतर आपण खालती भेटूया आणि पुढे मी तुम्हाला कसं काय सांगते. आणि आपण 3 वाजता निघतोय, त्यामुळे कदाचित थांबलो तर थांबू वस्तीला. दर्शन भेटलं पाहिजे फक्त प्रॉपर बस, कारण की शनिवार रविवार आला आहे, तर गर्दी नसायला पाहिजे. तर आपण आता मस्त तयारी वगैरे केली आहे, तर त्याच्या याची वाट बघू आणि तो आल्यावरती तुम्हाला भेटवते आणि त्याच्यानंतर सगळं काय काय कसं काय जाणार आहे वगैरे ते सांगते. आपण आता पोहोचलोय पनवेलला आणि त्याला भूक लागली म्हणून वडापाव घ्यायला गेलाय. बघू आता किती टाइम लागतोय. एक 1-1.5 तास दाखवतात अजून. तर कधी पोहोचू त्याच्यावरती आहे. दर्शन घेऊन लगेच निघायचं आहे, म्हणजे नाही थांबायचं आहे वाटतं, स्टेला नाही थांबायचं आहे, तरी पण लेट होईल. किती वाजतात बघू पोहोचायला. थोडं थोड्या टायमाने भेटू, कारण की ट्रॅव्हलिंगचं जास्ती कशाला दाखवू उगाच असं होतं ना, म्हणून थोड्या थोड्या टायमाने भेटू. तर आपण आता पोहोचलोय घाटात, 7:30 वाजलेत. आता तिथे पोहोचायला किती टाइम लागतो माहीत नाही. आपण आता तो थोडा काहीतरी चाय पितो वाटतं, तर त्याच्यामुळे थांबलोय आणि पोचायला मे बी वाजतील 7:30 वाजून जातील. फक्त आता एवढाच प्रॉब्लेम आहे, निघायला लेट होणार आहे. तरी बघू कसं तरी हळूहळू जाऊ, पण म्हणजे सावकाश जाऊ, पण दर्शन आता गेल्यावरती प्रॉपर भेटलं पाहिजे, गर्दी नाही भेटली पाहिजे, मग आपल्याला जायला काय प्रॉब्लेम नाही होणार.
का?
हा.
तर फायनली आम्ही पोहोचलेलो आहोत. आता इथे वाजले असतील 8 वाजलेत आणि आता फायनली पोहोचले. आता वरती जाऊन बघू गर्दी काय आहे काय नाही. म्हणजे सेकंड ओपनिंग. पण आता इथे खायला थांबलोय, म्हणजे पार्सल घेतोय. आणि एक कसं हे झालंय का आपल्याला सकाळी दर्शन करायला लागणार आहे, कारण की मंदिर बंद झालं होतं. तर ऑप्शन नाही आहे. थोडा म्हणजे थोडा 4-5 तास गर्दी असेल तर रूमसाठी थांबणार आणि मग लगेच पहाटे पहाटे दर्शनाला जाऊ, दर्शन घेऊन तसंच घरी जायचं आहे. मग आता थोडंसं खायला घेऊया आणि नंतर मग जाऊ रूमवर. नंतर मग डायरेक्ट मग खाऊन वगैरे घेतो, मग डायरेक्ट सकाळी भेटूया. तिथून आता पाया पडायला चाललोय. 7 वाजलेत आणि काल तर आपल्याला काय जायला नाही भेटलं, कारण की 8 वाजता मंदिर बंद होतं आणि आपण थोडासा लेट झालो, थोडासा होतं, जास्त पण नाही. तर त्याच्यामुळे आणि काय ऑप्शन नव्हता, बोललो आलोय तर थांबूया आणि मग जाऊ. आणि तुम्ही अवतार बघू शकता, त्याच्यामुळे मी काहीच घेऊन नाही आली असं झालेलं. म्हणजे वस्तीला नव्हतं राहायचं म्हणून बोललो का चार्जिंग पण नाही, माझा मोबाईल स्विच ऑफ झालाय, त्यामुळे मी अँड्रॉइडमध्ये ब्लॉग काढते.
चांगला आहे तो खरं.
तर आपण आता ऐक आरती वगैरे घेतली, जरा चांगलं वाटलं मला.
मस्त सकाळ सकाळ पहिली आरती भेटली.
तर सकाळ सकाळी चप्पल काढून जायला पाहिजे होतं सुरत चप्पल घसरते.
अरे चालू कसं झालंय हो?
1% चार्जिंग.
चपलीचा चालून.
चांगलं वाटतं. चालता येत नाही म्हणून मी असं चालते.
हा
चप्पल घालून चालता नाही येते म्हणून.
ओके. भारी वाटतं ना सकाळ सकाळ.
गार पण येते. तुझे फ्रेंड्स बघ, तुझे फ्रेंड्स.
हम्म? <laughs>
शॉक लागला.
हेअरस्टाईल बनवले त्यांनी, कटिंग.
दम लागतोय का? काय होतंय?
एवढं चाललो थोडी बसलोय. तर आपलं मस्तपैकी दर्शन पण झालं, 10 मिनिटात झालं असेल दर्शन. आणि गर्दी पण आहे थोडीशी, म्हणजे जर लेट आलो असतं तर थोडा टाइम लागला असता. मस्तपैकी दर्शन झालं, खालती पण मस्तपैकी आरती भेटली आपल्याला. तर आता पण थोडं थोडं खालती उतरू, थोडा टाइम आणि खालती उतरू, कारण की मी चप्पल पण खालतीच काढले, अशी लपून ठेवली. आणि आतमध्ये फोटो काढायला अलाउड नाही आहे, थोडं सेक्युरिटी वगैरे आहेत आता त्या.
ओके सर वाले.
ओके सर्वाला, त्यामुळे नाही पॉसिबल झालं ते काढायसाठी, नाही तर थोडं तरी असं टेक घ्यायला भेटतो.
<laughs> चला मग.
मैत्रिणीशी बोलतोय. चला.
लावरी.
कुठे लपवली चप्पल, दिसली का? आलं का?
नाही अजून पुढे.
मग कसं वाटतंय तुला?
कसं?
कसं वाटतंय?
या भारी.
काय बोलणार?
आता मला जाम झोप आली.
इथे बोगदा आहे.
<laughs> थांब थांब.
ऐक ग मम्मी.
हे असे चायना मोबाईल घ्यायचे नसतात. हे असे हे नाही. हे कसं आहे माहिती आहे, चार्जिंग यांची लवकर उतरते.
काय नाही, चायना बिना.
आपली अजून चार्जिंग नाही उतरली.
चायना बिना. त्याला बोलायचं अजून का?
बस.
चायना बिनाचा काय विषय नाही. यांनी माझी चार्जिंगची वायर नाही घ्यायला लावली. मी सगळं बॅगेतच ठेवलं होतं, पण बॅगच नाही घेतली. इसलिए
इसली.
प्रॉब्लेम हो गया. चलो अभी आपको दिखाती हूँ मैं चप्पल इसने किधर छुपाया है. ओके.
ते बघ निशा, तुझे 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 मित्र बघ.
तुझे बघ, तुझे मित्र बघ.
पेट शॉप मध्ये कामाला कोण आहे?
माझे मित्र कसले तर असू ते चांगले आहेत ती लोक तरी पण.
बोलते ते त्याचे भांडणं झाले, त्यांचे झगडा झगडा झाले.
नो मॅटर.
म्हणजे नवरा बायको बसले त्यांच्यामध्ये आलंय मस्त मध्ये मध्ये.
नो मॅटर, बरोबर का नाही?
बोचावर चावा घेतला.
अजून लांब आहे. आपण आता इथे नाश्ता करायला थांबलोय आणि तो करतोय, मी थोडंसं खाईन. आणि मम्मीचा पण फोन येऊन गेला आणि प्रसाद वगैरे आपण सगळं घेतलं मस्तपैकी आणि मस्त दर्शन झालं. म्हणजे खूप पहिल्यांदा लगेच दर्शन झालंय आणि मस्त आरती पण भेटली, मस्त फ्रेश वाटतंय. आता आपण निघतोय गाडीने, डायरेक्ट घरीच जाऊ, कारण की त्याला ऑर्डर आहे वाटतं संध्याकाळी, त्यामुळे. आणि ऊन पण लागेल, त्याच्या आधी जाऊ. बाकीचे लोकेशन आपण कधीतरी नंतर येऊ तेव्हा करूया. आता गाडीवरती काही जास्त टेक नाही दाखवणार, कारण की मी तर पूर्ण स्कार्फ बांधून जाईल. वाटोळा होतो. अलिबागला बघितला असाल तुम्ही कसा वाटोळा होतो फेसचा. तुला गम आहे का तुझ्या चुकीचं?
जाऊ दे आता, काय होतं ते होतं. एक कलिंगड वाला ज्यूस दे और एक मोसंबी.
तर फायनली आपण आपल्या इथे पोहोचलोय आणि थोडासा ज्यूस पिऊन घेऊ आणि मग घरी जाऊ. घरी गेल्यावरती ब्लॉग एंड करू. काय विकत घेतोय?
अनारस.
घरी गेल्यावरती ब्लॉग एंड करूया. अवतार बघू शकता तुम्ही, वाट लावली एवढ्या तो सुसाट आणलं, डोळ्याची वाट लावून टाकली. क्याही बोलेगे. तर मस्तपैकी घरी आली, थोडं फ्रेश झाली. ट्रॅव्हलिंग करून वैताग आला होता आणि मूड पण फ्रेश वाटत नव्हता. तर आंघोळ वगैरे झाली, आता मस्त फ्रेश वगैरे झाली आणि आता ब्लॉग एंड करूया आपण. आणि आपला काय राहायचं वगैरे असं काय फिक्स नव्हतं, कारण की तुम्ही बघितलं असाल का तो तेव्हा बोललेला आईने मला का स्टेसाठी नाही थांबायचं आहे, पण मजबुरी <laughs> म्हणून थांबावं लागलं, कारण की आम्ही 8ला पोहोचलो होतो तिथे आणि मंदिर जस्ट आम्ही जायच्या आधीच थोडंसं बंद झालं. मग बोललो का तो म्हणजे येऊन जाऊन परत रिटर्न कशाला करायचं, बोललो थांबूया आणि दर्शन घेऊया. आणि एवढं मस्त दर्शन झालं फर्स्ट टाईम एवढे, म्हणजे आम्ही गेलो आहे पण असं दर्शन नव्हतं झालं. दर्शन पण लवकर झालं आणि आरती पण भेटली. तर मला खूप हॅपी वाटलं म्हणजे पर्सनली. तर तुम्हाला ब्लॉग कसा वाटला आहे चॅनलवर, म्हणजे तुम्हाला ब्लॉग कसा वाटला हे सांगा कमेंट्समध्ये. आणि चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच नवीन नवीन ब्लॉग तुमच्यासाठी येत राहतील. तर आत्तासाठी bye bye.
There's nobody else.